नाही, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या निवडणूक काळामध्ये त्यांनी केलेल्या होत्या. एक मागणी म्हणजे सोयाबीन आणि कापसाचे भाव यावर्षी कमी आहे, त्यामुळे फरकाचं अनुदान द्यावं. त्यासाठी संपूर्ण Maharashtra तून 4,000 कोटी रुपये, 5,000 रुपये प्रति हेक्टर, साधारणतः 80 लाख हेक्टरवर सोयाबीन आणि कापसाचा पेरा आहे. त्यामुळे 4,000 कोटी रुपये Maharashtra सरकार खर्च करणार आहे. दुसरं, शेतकऱ्यांची सातत्याने मागणी होती की आता वीज बिल थकीत झालेलं आहे, ते आमच्याकडनं भरणं शक्य नाही. काँग्रेसच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल तर नितीन राऊत ऊर्जामंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भर उन्हाळ्यामध्ये जेव्हा ओलीत करणं आवश्यक असते त्यावेळेला त्यांनी विजेचे कनेक्शन कापले होते. यासाठी कापले होते की थकीत वीज बिल होतं कृषी पंपाचं. एवढं निर्दयी सरकार महाविकास आघाडीचं होतं हे शेतकरी विसरू शकला नाही. आणि म्हणून या सरकारने थकीत वीज बिलाचं संपूर्णतः माफ केलं, 0-0 केले. कोण्या शेतकऱ्याचं थकीत बिल होतं तरी पण कधीच विजेचं कनेक्शन कापलं गेलं नाही. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना माहीत आहे, परंतु मी पत्रकारांच्या माध्यमातून बाकीच्या जनतेला आणि या काँग्रेसवाल्यांना जे लबाड आहेत, जे स्वतःच्या राज्यामध्ये शेतकऱ्याचं विजेचं कनेक्शन कापून उभे संत्र्याचे झाडं वाळू दिले होते पण त्यांना घाम फुटला नव्हता, असे निर्दयी लोक आहेत, त्यांना याची कदर येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ग्रामीण भागामध्ये आर्थिक घडी बसवण्याकरता शेतकरी आणि शेतमजूर हे दोन्ही महत्त्वाचे घटक आहेत. शेतकऱ्याची पत्नी जी काम करते, शेतमजुराची पत्नी काम करते, अनेक 12 बलुतेदार ज्या महिला काम करतात, यांना आर्थिक मदत करणं अतिशय आवश्यक होतं. आणि ती आर्थिक मदत एक दुसरं नाही तर लाख एक कोटीच्या दरम्यान महिला यामध्ये बसू शकतील की सर्व महिला, केशरी कार्ड असो किंवा म्हणजे ज्यांचं पांढरं कार्ड नाही, केशरी कार्ड असो, पिवळं कार्ड असो, शेतकरी असो, 5 एकराची अट नाही, Maharashtra मध्ये रहिवासी आहे, त्या सर्व महिला, एका कुटुंबामधल्या 2 महिला ह्या सर्व इन्क्लूड करण्यात आल्या आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना, शेतमजुरांना सर्व ताकदीनं ही मदत होणार आहे. त्याच्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. परंतु आता एवढं सगळं केल्यानंतर निश्चितपणे शेतकऱ्यांची ही मागणी होती कर्जमाफीची, आणि कर्जमाफी 2 वेळा, एक वेळा उद्धवजी ठाकरेंचं सरकार होतं, मागच्या वेळेला 2 लाख रुपयापर्यंतची करण्यात आली, त्याच्या अगोदर देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार होतं. परंतु आता हे सगळं केल्यानंतर ही मागणी आता समोर आलेली आहे. निश्चितपणे याचा पाठपुरावा या सरकारकडे केला जाईल आणि त्याचाही निश्चितपणे आढावा घेतला पाहिजे की किती लोकांची कर्ज थकीत आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट की जे लोक रेग्युलरली कर्ज भरतात त्या रेग्युलरली कर्ज भरणाऱ्यांना सुद्धा समाधान करणं आवश्यक आहे. मागच्या वेळेला उद्धव ठाकरेंनी 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान म्हणून देऊ असं सांगितलं होतं, पण मुख्यमंत्री असेपर्यंत एक खडकू टाकला नाही. त्यांच्या 50,000चा संपूर्ण भार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा सरकारने उचलला आणि आता कुठं सगळ्यांपर्यंत प्रोत्साहनपरचे अनुदान मिळाले. आणि त्याच्यामुळे जे करायचं ते कॉन्क्रीटली करायचं, जे करायचं ते सत्य बोलून करायचं, खटाखट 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 बोलून लोकांना फसवायचं नाही. हे भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे. आणि त्यामुळं या संदर्भातही कर्जमाफीच्या संदर्भात असेल किंवा रेग्युलर वीज भरणाऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान असेल, या सगळ्या गोष्टी पाठवल्या. हे काँग्रेसच्यासाठी निश्चितपणे लागू होते, पण भारतीय जनता पक्षाचं जिथे सरकार आहे, मध्य प्रदेशचं सरकार आहे, मध्य प्रदेशच्या सरकारमध्ये निवडणुकीच्या 10 महिनेपासून अगोदरपासून योजना सुरू होती. मुख्यमंत्री बदलले, शिवराज मामा आता कृषी मंत्री झाले, तिथे मुख्यमंत्री यादवजी झाले, योजना सुरू आहे, योजना चांगल्या तऱ्हेने तिथे सुरू आहे. आणि त्याच्यामुळं हा DNA बदमाशीचा, फसवणुकीचा हा भारतीय जनता पक्षाचा नाही, हा काँग्रेसचा निश्चितच आहे. काँग्रेस बोलते, काँग्रेसने राजस्थानमध्ये कर्जमाफी केली होती, मध्य प्रदेशमध्ये कर्जमाफी केली होती, पण पूर्ण कर्जमाफी ते करू शकले नाही. बोलतात एक आणि करायच्या वेळेला फसवतात मात्र निश्चित.
तर आपल्यावर
सांगतो GSTच्या संदर्भात एक पहिली गोष्ट हे सांगतो की खतं आणि इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड कोणत्याही दुकानदाराला जाऊन विचारा, GST हा नवीन नाही. अगोदर व्हॅट होता, सेल टॅक्स होता आणि त्याची बेरीज करून एक्साईज आणि व्हॅट होता, त्याची बेरीज करून जो टॅक्स झाला तो GST झाला. अगोदरच्या वेळेलाही 18%च होता, काँग्रेसच्या सरकार GSTच्या अगोदरही तेवढाच होता, फक्त तो त्यामध्ये हिडन राहत होता. आता खताचा भाव अलग आणि GSTचा भाव अलग. तरी पण मी शेतकरी या नात्याने माझं स्पष्ट मत आहे की याच्यावरचा GST निश्चितपणे कमी झाला पाहिजे, ठिबक सिंचनावरचा GST कमी झाला पाहिजे आणि Maharashtra च्या अर्थमंत्र्यांनी, कारण यामध्ये GST काउन्सिलमध्ये केंद्र सरकार असतं, प्रत्येक राज्याचे अर्थमंत्री असतात आणि राज्याचं एकमत असलं, सगळ्या राज्यांचं एकमत असलं आणि त्यांचा जो प्रस्ताव येतो तो त्यामध्ये पारित केला जातो GST काउन्सिलमध्ये. आनंदाची गोष्ट अशी आहे की Maharashtra च्या सरकारने हा प्रस्ताव दिलेला आहे आणि आता बाकीच्या राज्यांनाही कन्व्हिन्स करणं सुरू आहे. एक वेळा बाकीच्या राज्यांचंही मत आलं तर GSTमधून कमी करणं म्हणजे विशेषतः ठिबक सिंचन, tractor, tractor appliances, insecticide, pesticide, खतं आणि बियाणं यावरचा GST निश्चितपणे 5% करण्यात आला. मतदारसंघामध्ये रामदासजी तडस यांना 17,000चा लीड आहे, 17,000चं लीड आहे. म्हणून माझ्यावर जी जबाबदारी सोपवली होती ती अतिशय चांगल्या तऱ्हेनं पार पाडली. आता निकालात काय होतं ते जे त्याचा प्रश्न नाही, परंतु अमरावती जिल्हा ग्रामीणमध्ये सुद्धा, म्हणजे मी ज्याचा माझ्याकडे भार होता, तर त्यामध्ये सुद्धा मला मेळघाटमध्ये लीड आहे, बडनेरामध्ये लीड आहे आणि अचलपूर, तिवसा आणि याच्यामध्ये अतिशय कमी मतांनी पाठीमागे आहे. आणि त्याच्यामुळं तिथला परफॉर्मन्स चांगलं राहिलं. माझ्याकडे हातकणंगले होतं, ते जिंकून आलं. धुळे ग्रामीण होतं, त्यामध्ये 63,000चा लीड आहे. त्याच्यामुळे मी जिथे जिथे काम केलं तिथे तिथे पॉझिटिव्ह रिझल्ट. चला.
प्रदेश भारतीय जनता पार्टीचे सचिव माननीय
हो.
माननीय सुनील भाऊ पत्रकार परिषदेला संबोधित.
सर्व पत्रकार बंधूंचं आज VARDHA जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत करतो. Maharashtra प्रदेशाच्या सूचनेवरून नुकताच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पावर आपल्याशी संवाद साधण्याकरता आमचे राज्यसभेचे खासदार आज आपल्या वर्धेमध्ये आहे आणि त्या अर्थसंकल्पासंदर्भात आपल्यासोबत ते संवाद साधणार आहे. मी विनंती करतो डॉक्टर अनिलजी बोंडे यांना, त्यांनी आपल्याशी संवाद साधला.
वर्धा जिल्ह्यातल्या सर्व.